नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे बातमी? बातमी सविस्तर जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर भाजप पक्षातील बडा नेता व ज्येष्ठ नेत्यांची खदखद बाहेर येत असल्याचे दिसून येत आहे. काही दिवसांपूर्वी नांदेड जिल्ह्यातील भाजपाचं मोठं नाव असलेल्या सूर्यकांता पाटील यांनी भाजपाला सोडचिठ्ठी देऊन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. तर दोनच दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगरचे माजी महापौर आणि भाजप नेते rajushinde यांनी भाजपाला सोडचिठ्ठी देत शिवसेनेत प्रवेश केला आहे. आता नांदेडमधील भाजपाचे वरिष्ठ नेते आणि माजी गृह राज्यमंत्री डॉक्टर माधव किन्हाळकर यांनी भाजपाला सोडचिठ्ठी दिली आहे. किन्हाळकर यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे आपल्या भाजप सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. त्यामुळे मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यात भाजपाला हा मोठा धक्का मानला जातो. दरम्यान अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशाने ते नाराज असल्याचे दिसून आले होते. गेल्या काही दिवसांपासून भाजपात काहीही अलबेल नसल्याचं दिसून येत आहे. भाजपाने शिवसेनेसोबत सत्ता स्थापन केल्यानंतर अजित पवारांसह राष्ट्रवादीलाही सोबत घेतले. त्यामुळे भाजपामधील काही नेते नाराज असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा असते. आता भाजपामधील नाराजी उघडपणे समोर येत आहे. नांदेड जिल्ह्यात गेल्या महिनाभरात झालेल्या दोन नेत्यांच्या राजीनाम्यामुळे भाजपाला मराठवाड्यात धक्का बसल्याचे स्पष्ट झालं आहे. सूर्यकांता पाटील यांनी भाजप सोडल्यानंतर खासदार अशोक चव्हाणांवर टीका केली होती. त्यानंतर आता माजी गृह राज्यमंत्री डॉक्टर माधव किन्हाळकर यांनी आज भाजपाच्या सर्व पदांचा राजीनामा दिला आहे. माधव किन्हाळकर यांच्याकडे भोकर मतदारसंघाची जबाबदारी होती. त्यामुळे सूर्यकांता पाटील यांच्यानंतर हा भाजपासाठी दुसरा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.